नमस्कार, आज आपल्या किचनमध्ये बनवलेले आहे खमंग मस्त गणपती बाप्पाच्या आवड आवडीचा नैवेद्य भिजलेल्या डाळीचा अनंत चतुर्दशी निमित्त. हे बाप्पाला खूप आवडते आणि भिजलेल्या डाळीचे एकदम झटपट नैवेद्य कसा बनवायचा ते पाहूया. नमस्कार, Annapurna Rekha या माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. चला तर मग झटपट रेसिपीला सुरुवात करूया. ही डाळ भिजत घातलेली आहे, एक कप पाव किलो डाळ आहे. तिला पाण्यामध्ये चार तास भिजवली. चार तासानंतर मस्त भिजलेली आहे, पाहू शकता. आणि आता त्यातलं पाणी काढून घ्यायचंय. आपण कुकरमध्ये किंवा कुकरमध्ये शिजवून नाही घेणार, चाळणीमध्ये शिजवून घ्यायची. छान शिजली जाते आणि तशी जर वाटली तर परतायला खूप वेळ जातो, म्हणून आपण अशी शिजवून घेणार आहोत. ती व्यवस्थित धुवून घ्यायची डबल एका पाण्याने. आणि मी दुसऱ्या साईडला कढईमध्ये पाणी ठेवले, त्यामध्ये आपल्याला वाफवून घ्यायची छान सात सात ते आठ मिनिटासाठी वाफवून घ्यायची. पाण्याला उकळी आल्यानंतर त्यामध्ये ठेवून तोपर्यंत आपण ठेचा बनवून घेऊया फोडणी देण्यासाठी. एक चमचा जिरं घेतलंय. जिरं शक्यतो कोरडंच कुटून घ्यायचं, म्हणजे पटकन बारीक होतं. मिरच्या जर टाकल्या तर ते बारीक होत नाही लवकर. त्यामध्ये एक इंच आल्याचा तुकडा घातलाय. तर सात आठ मिरची घातली हिरवी. तुम्हाला कमी तिखट लागत असेल तर कमी वापरू शकता. कुटल्यामुळे छान चव लागते. मिक्सरमध्ये सुद्धा तुम्ही बारीक करू शकता. किंवा मिरची कापून सुद्धा टाकू शकता. माझ्या चॅनलला सपोर्ट करण्यासाठी आणि अजून माझ्या माझे व्हिडिओ जर आवडत असतील, रेसिपी जर आवडत असतील तर माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. ठेचा बनवून झाला, आता काढून घ्यायचा आहे.
तयार आहे आपला ठेचा. आता तोपर्यंत आपली डाळ छान शिजलेली आहे, पाहू शकता. लगेच बोटाने असं भुगा होतोय. ह्या स्टेपला समजायचं की आपली डाळ शिजलेली आहे. थंड करून घ्यायची, कुकरला वगैरे लावायची गरज नाही. थंड झाली डाळ. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जाडसर मिक्सरमध्ये फिरवून घ्यायची, जास्त बारीक नाही करायची. एक अर्धी डाळ राहिली पाहिजे आणि जाडसर फिरवून घ्यायचे, बारीक नाही करायचे. अशा पद्धतीने पाहू शकता जाडसर, काही एक अर्धी डाळिंबी पण राहिली. मस्त काढून घ्यायचे. मस्त मोकळी सुटसुटीत झाली. आता पॅनमध्ये आपल्याला थोडंसं जास्त तेल घालायचे, चार पाच चमचे डाळीला थोडं जास्त तेल लागते. मोहरी घातली एक टीस्पून, पाव चमचा. मोहरी तडतडल्यानंतर जिरं घालायचे पाव चमचा. नाही घातलं तरी चालेल, को आपण ठेचा बनवताना वापरलेले. जिरं पण व्यवस्थित तडतडलेलं. आता कढीपत्त्याची पानं घातली दहा बारा आणि आपण नारळाचा किस आहे तो व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. कच्चा जर टाकलं तर डाळ लगेच खराब होऊ शकते, त्यामुळे थोडासा परतून घ्यायचा आहे. परतल्या परतायचं होत आलाय. परतल्यानंतर खूप छान चव लागते डाळीबरोबर. मी थोडासा काढून ठेवणार आहे वरून गार्निशिंगसाठी. मस्त मोकळा झालाय, आता काढून ठेवायचा आहे थोडा. त्यामध्ये डाळ घालून घ्यायची आपल्याला, आपण बारीक केलेली थोडीशी हळद घालायची.
ठेचा परतून घ्यायचा आहे, त्याचा कच्चेपणा कमी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे छान, म्हणजे जास्त तिखट लागणार नाही. आता डाळ घालायची. पाहू शकता एकदम मोकळी झाली, फोडण्याची वगैरे काही गरज नाही. लगेच मिक्स करून घ्यायची. एकदम झटपट बनते. अशा पद्धतीने नक्की बनवून पहा. आणि तुमच्या इकडे अनंत चतुर्दशीला कुठला नैवेद्य बनवतात ते कमेंट करून मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि माझ्याकडून कुठली रेसिपी तुम्हाला पाहायला आवडेल हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कमेंट करून सांगा. अर्धा चमचा मीठ घातले. पाहू शकता मस्त झालेली आहे. एक भिजवली आणि शिजली, त्यामुळे जास्त काही करण्याची गरज नाही आहे तिला. मस्त तयार झाली आपली डाळ आता नैवेद्यासाठी. खूप छान बनली, एकदम मोकळी सुटसुटीत, गाठी वगैरे काहीच नाही आणि एकदम खमंग चवदार चटपटीत झालेली आहे. वा मस्त झाली, वा खूपच छान दिसते, कलर पण मस्त आलाय आणि चव तर अफलातून होणार लागणार आहे. गार्निशिंगसाठी मी काढून ठेवलेलं खोबऱ्याचा चव, नारळाचा चव वापरलाय. पाहू शकता एकदम जबरदस्त झाली. वा खूपच छान. चला तर मग भेटूया असंच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत रेसिपी पाहून बनवून खात राहा, आनंदी राहा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.